प्रॉसिक्युशनची किंवा फिर्यादींची अशी केस आहे की साधारणतः सप्टेंबर ऑक्टोबरच्या महिन्यामध्ये यांना काही डॉक्युमेंट मिळाले, जे अबॉर्शनचे डॉक्युमेंट होते, ते बघितल्यानंतर वाद वाढला. परंतु FIR मध्ये असं म्हटलेलं आहे, परंतु FIR मध्ये गौरीताईंचे आई वडील हे 3 तारखेला, 2 तारखेला रात्री, 2 ऑक्टोबरच्या रात्री हे इथे मुंबईमध्ये यांच्या घरी आले होते. 3 तारखेला अनंत गर्जे यांचा वाढदिवस त्यांनी एकत्र मनवलेला आहे. त्या दरम्यान कुठलाही वाद झालेला नाही. माझ्या इन्स्ट्रक्शन काही वेगळ्या आहेत. आता प्रत्येक गोष्ट मी मीडियासमोर बोलणं उचित राहणार नाही. काही गोष्टींसाठी आपल्याला
नेमका दिनक्रम काय होता, म्हणजे काही थोडक्यात आपण सांगू शकाल?
22 तारखेचा दिनक्रम जर आपल्याला सांगायचा तर माझ्या पक्षकारांकडनं जो मला कळलाय तो असा आहे की साधारणतः 5 वाजून 8 मिनिटाच्या दरम्यान माझ्या पक्षकारांनी म्हणजे अनंत गर्जेंनी त्यांच्या ड्रायव्हरला फोन केला, कारण त्यांना त्या दिवशी परळीला सभेसाठी जायचं होतं, त्यांचं एअरपोर्टला त्यांना जायचं होतं. तर त्यांनी त्याला फोन केल्यानंतर साधारणतः 5 वाजून 12 मिनिटांनी ते घराबाहेर, घराच्या खाली पार्किंगमध्ये गेले. गाडीमध्ये बसून ते वरळीच्या एका ऑफिसला गेले. त्या वरळीच्या ऑफिसला साधारणतः 5 वाजून 22 मिनिटांनी पोहोचले. त्या ऑफिसमधनं ते 10 मिनिटात 5 वाजून 32 मिनिटांनी बाहेर पडले. त्यानंतर ते तिथून वरळी जो आपला बांद्रा सीलिंक आहे त्या मार्गे ते जेव्हा एअरपोर्टच्या दिशेला चाललेले होते तेव्हा त्या बांद्रा सीलिंकच्या मध्यभागी असताना त्यांना गौरीताईंचा फोन आला. तो फोन आल्यानंतर त्यांनी ड्रायव्हरला सांगितलं की आपल्याला गाडी वळून घ्या, आपल्याला घरी जायचं आहे. आणि त्यांनी फोनवर असं सांगितलं की मी घरी घरी येतोय असं त्यांनी सांगितलं. तर ते बोलत असताना अशा अशा परिस्थितीमध्ये ते बोलत असताना ड्रायव्हरनी गाडी वळून घेतली बांद्रा सीलिंक क्रॉस करून. जेव्हा ते घरी गेले तेव्हा ते लिफ्टनी वर गेले. हे 32व्या मजल्यावरचं घर आहे, त्यामुळे जायला थोडा वेळ लागला असेल. त्यांनी जाऊन दरवाजा वाजवला. तो दरवाजा वाजवल्यानंतर त्या दरवाजामधनं दरवाजा उघडला न गेल्यामुळे आजूबाजूंच्या काही लोकांनी तो आवाज ऐकला आणि तिथे दोन जे विटनेस पोलिसांनी केले ते बाहेर आले. आणि तेव्हा त्या दरम्यान अनंत गर्जेंनी त्यांच्या ड्रायव्हरला देखील खालून फोन करून बोलवलं की बाबा दरवाजा उघडत नाही म्हणून. आणि दरवाजा उघडत नसल्यामुळे त्यांनी फायर ब्रिगेडचा जो रेफ्युजी एरिया आपण ज्याला म्हणतो त्याच्यामधनं जाऊन मागून ते वर चढले. त्या तारा असतात साध्या, त्या वाकवल्या आणि त्या आतमध्ये गेले आणि जाऊन त्यांनी गौरी त्यांना वाचवायचा प्रयत्न केला. अशी आमची केस आहे. आता हे वर चढत असताना
आता आपण उल्लेख केला की त्यावेळी त्या ठिकाणी दोन म्हणजे विटनेस पण होते, म्हणजे त्या ठिकाणी त्यांच्या आजूबाजूचे शेजारी असतील तेही होते.
पोलिसांच्या रिमांड रिपोर्टमध्ये त्यांनी त्यांचे स्टेटमेंट देखील रेकॉर्ड केलेले आहेत की म्हणजे
म्हणजे फक्त गर्जेंनीच गौरी गर्जे यांना उतरवलं नाही किंवा तो गळ्याचा फास तो उतरवला ते एकटेच नव्हते.
नाही, नीट ऐकून घ्या. दरवाजा उघडत नसल्यामुळे फायर ब्रिगेडच्या याच्यामधून ते मागून वर चढले. आमची केस अशी आहे की आम्ही गौरीताईंना वाचवण्यासाठी जेव्हा त्यांना खालून वर फायर ब्रिगेडवरून वर गेले, ते वर चढत असताना त्यांच्या हाताला इथं घासले सगळं, कारण खालच्या मजल्यावरनं वर चढणं याच्या त्या घाईमध्ये त्या एक फ्रॅक्शन ऑफ सेकंदमध्ये वर चढण्यामध्ये त्यांना ते घासलं गेलं. ते वर गेल्यानंतर त्यांनी ते दोरी वगैरे त्या माझ्या मते गौरीताई तेव्हा त्यांनी ऑलरेडी त्यांचा अटेम्प्ट केलेला होता, तर त्यामुळे त्यांना वाचवण्यासाठी त्यांनी पटकन ते सगळं सोडलं आणि त्यांना धरून खाली उतरवलं. आता एक कॉमन सेन्स आपल्याला माहिती असेल की जेव्हा अशा पद्धतीच्या घटना घडतात तेव्हा ते वजन त्या व्यक्तींचं जड होऊन जातो. त्यांना उचलून त्यांनी कसंबसं पकडून खाली ठेवलं आणि पटकन जाऊन दरवाजा उघडला आणि त्या बाहेरच्या बायकांना आवाज दिला की त्या सगळ्या बायका पळत आल्या. त्यांनी गौरीताईंना पाणी मारण्याचा प्रयत्न केला, कोणी पाय चोळण्याचा प्रयत्न केला, तोपर्यंत तो ड्रायव्हर वर आला होता. मग यांनी सगळ्यांनी, ड्रायव्हरनी आणि यांनी त्यांना उचलून लिफ्टमध्ये पटकन घेतलं, तिकडून पोद्दार हॉस्पिटलला नेलं गाडीमध्ये. पोद्दार हॉस्पिटलला नेल्यानंतर जेव्हा डॉक्टरांनी असं सांगितलं की बाबा बहुतेक त्या त्यावेळेला मला वाटतं मयत झालेल्या असाव्यात, तर ते ऐकल्यानंतर अनंत गर्जेंची मानसिकता पूर्णपणे ढासळली आणि त्यांनी स्वतःचं डोकं भिंतीवर आदळून घेतलं आणि स्वतःच्या हाताने भिंतीवर त्यांनी म्हणजे मारलं की हे काय झाले असं रडायला लागले, खूप उद्वेगाने रडायला लागले. हे मी म्हणत नाहीये, हे अनंत गर्जेंनीच्या जे बाजूचे तिथले आमचे विटनेस होते ते पण बोललेत आणि सीसीटीव्ही फुटेज आहे तिथलं, त्या हॉस्पिटलमध्ये, पोद्दार हॉस्पिटलमध्ये सीसीटीव्ही फुटेज आहे. माझ्या मते पोलिसांनी ते निश्चित घेतलेलं असणार. पण ज्या जखमांमुळे हे सगळं काहीतरी वेगळ्या पद्धतीने काढायचा प्रयत्न करतायत, तर दोन प्रकारच्या जखमा आहेत. काही जखमा ह्या जुन्या आहेत, त्या जुन्या जखमांचं रिझन मी आत्ता आपल्याला सांगू शकणार नाही. योग्य न्यायालयापुढे योग्य वेळी योग्य बाजू आम्ही मांडू. ताज्या जखमा ज्या म्हणतायत तर आम्ही मागून चढताना जे आमच्या हाताला घासलेलं आहे आणि ज्या वेळेला गौरीताई गेल्यात हे कळल्यानंतर जेव्हा त्यांचा बांध फुटला तेव्हा त्यांनी जे स्वतः त्रागा केला आणि भिंतीला जे डोकं आदळून घेतलं किंवा हाताने स्वतःला मारले, त्याच्या त्या जखमा असण्याची शक्यता खूप जास्त आहे.